Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
प्रत्येक तालुक्याला 100 गाड्या देणार, पैलवान चंद्रहार पाटील यांची माहिती. जरांगेंच्या पाठिंब्यासाठी सांगली जिल्ह्यात 1000 गाड्यांचे नियोजन, 20 जानेवारीला मुंबईला जाणार.
येवले चहा एकदा पिऊन तरी पहा. रेग्युलर चहा, आल्याचा चहा, गुळाचा चहा, हॉट कॉफी, कमी साखरेचा चहा, लेमन टी, हळदीचं दूध, बिनसाखरेचा चहा, ब्लॅक टी, बदाम दूध, तसेच थंड पेय, cold coffee, rose milk shake, लिंबू पाणी व येवले पाणी बॉटल मिळण्याचं एकमेव ठिकाण. आमचा पत्ता लेंगरे रोड, वैभव स्टील सेंटर जवळ, नगरपालिकेसमोर, विटा.
मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी मुंबईत आंदोलन करण्याचा निर्णय जाहीर केला असून या आंदोलनाला पाठिंबा देण्यास मुंबईला जाण्यासाठी मराठा बांधवांना सांगली जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याला 100 गाड्या देणार असून दिनांक 20 जानेवारीला सांगली जिल्ह्यातून 1000 गाड्या जाणार असल्याची माहिती डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी दिली. पैलवान चंद्रहार पाटील म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे, त्यासाठी मराठा समाजाचे लढवय्ये नेते जरांगे पाटील यांनी आता मुंबईला धडक देण्याचे जाहीर केले आहे. त्या अनुषंगाने त्यांना पाठिंबा देण्याची जबाबदारी सकल मराठा समाजाची आहे. त्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण लढ्याला ताकद देण्यासाठी डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील युथ फाउंडेशनने तयारी केली आहे. या आंदोलनाला मुंबईत जाण्यासाठी सांगली जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यासाठी 100 गाड्या देण्यात येणार आहेत. जिल्ह्यातील 10 तालुक्यांसाठी एक गाड्याचे नियोजन करण्यात आले असून जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील व प्रत्येक गावातील मराठा समाज मुंबईत पोहोचला पाहिजे, त्यासाठी आम्ही तयारी केली आहे. एकट्या सांगली जिल्ह्यातून 1000 गाड्या दिनांक 20 जानेवारीला मुंबईच्या दिशेने धावणार असून सकल मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देऊन त्यांची ताकद वाढविण्याबरोबरच सरकारवरही दबाव टाकणार असल्याचे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी सांगितले. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.